नमस्कार, the infinity engineering academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मी अमित डहाणे. फक्त मला चॅट बॉक्समध्ये माझा आवाज क्लिअर आहे का एवढं एकदा हे कराल, आपण सेशन स्टार्ट करूया. येतोय आवाज क्लिअर? येस सर, नो फक्त हे कराल. ओके, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर. राज्यसेवा पूर्व परीक्षा, त्यातही M E S pre examination मी असं म्हणेल, बरोबर आहे. महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस जी आता कंबाईन झाली, गॅझेटेड ज्या पोस्ट आहे त्याची कंबाईन एक्झाम केली, प्री एकच ठेवली, जनरल सिव्हिल सर्व्हिसेस आणि ज्या टेक्निकलच्या सर्व याच्या आहे त्याचीसुद्धा त्या परीक्षेच्या संदर्भात आज आपण बोलूया. एक डिसेंबर आता जवळ आहे. मान्य आहे तुमच्या डोक्यात असेल सर याच्या जागाच कमी आहे, याला फार जास्त जागा नाही, काही मुलं फार कमी लोकांनी यावेळेस फॉर्म भरले असतील, मला एक्झॅक्ट आकडा माहीत नाही गेल्या वर्षी आणि या वर्षीचा फॉर्म मध्ये हे काय आहे आणि जागा वाढतील का, मग आर टी आयमध्ये तीनशे पस्तीस दाखवणार आहे, अजून होणार आहे, असा सगळा विचार केला तर नक्कीच जागा वाढतील नाही वाढतील. पण आता परीक्षा तर एक डिसेंबरला होणार आहे, आपल्याला त्या अनुषंगाने बोलायचं आहे की नेमका एक डिसेंबर परीक्षा, त्याच्यामुळे परीक्षा जाता जाता तुम्ही काय घेतलं पाहिजे, दोन आवर्स स्ट्रॅटेजी कशी पाहिजे तुमची, जी एसची असेल, सी सॅटची असेल, अटेम्प्ट किती केला पाहिजे according to your cut off, तुमच्या असणाऱ्या पोस्ट संदर्भाचा कट ऑफ, आणि परीक्षा हॉलमध्ये बट ऑब्वियस प्रेशर असणार आहे, आता सांगायला सोपं आहे, पण ते प्रेशर हाताळण्यासाठी आपण कुठल्या पेपर सॉल्विंगच्या स्किल्स किंवा टेक्निक्स असतात, पेपर सॉल्व कसा केला पाहिजे, कुठल्या वेनी या पेपरमधले असणारे जी एसचे त्यात सात विषय आहे किंवा सी सॅटमध्ये कुठल्या वेनी आपण ते हाताळलं पाहिजे, त्या विषयात आपण काय करूया समजून घेऊ आणि थोडंसं बोलूया असं मी म्हणेल. फक्त मग माझा आवाज आणि ह्या तुमच्या कमेंट्स काही मला दिसत नाही याच्यावर, पण लेट्स तो काही मला वाटतं टेक्निकल ग्लिच असेल तो निघेल. मग आता मी येतोय. एक लक्षात घेऊया की it's a again mental game. Examination हा मेंटलच गेम आहे. Preparation but obvious there is the hard work, memorising या सगळ्या गोष्टी असणार आहे, काही ट्रिक्स असणार आहे, because that's a input. तुम्ही तो इनपुट देण्यासाठीचं मटेरियलिंग तयार करत असता, त्यासाठी तुमचे वर्ष दीड वर्ष दोन वर्षाचे कष्ट पणाला लागलेले असतात, एफर्ट्स तुम्ही घेता, पण ते एफर्ट्स सगळे वर्ष दोन वर्षाचे जायचं आणि दोन तासात प्रूफ करायचं विदिन अ हंड्रेड क्वेश्चन. त्या शंभर प्रश्नांमधनं ते कसं प्रूफ होणार आणि ते शंभर प्रश्न हाताळताना आता शंभर प्रश्न ठरवून येणार आहे का, त्यासाठी सात विषय जरी असले आपण विषयांकडे बघूया ते कसे सिलेक्ट करायचे, ते तुमची काय स्ट्रॅटेजी असली पाहिजे. त्यासाठी हा हे मेंटली तुम्ही आज प्रिपेअर होणं गरजेचं आहे. आज आणि उद्या हा फार महत्त्वाचा दिवस आहे, मी त्याला वैऱ्याची रात्र वगैरे असं म्हणणार नाही, पण आज आणि उद्या या दोन दिवसात तुम्हाला मेंटली फार स्क्रिप्ट तयार करावं लागेल की ते दोन तासामध्ये तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुमचा पॅटर्न काय असणार आहे, कुठले सब्जेक्ट सिलेक्शन काय असणार आहे. Even C SAT, C SAT is qualifying. C SAT तुम्हाला फारच सोपं आहे. तुम्ही टेक्निकल बॅकग्राऊंडच्या आहात, तुम्हाला सी सॅट is तुम्हाला एकदमच इझी पार्ट आहे तो. तुमच्यासाठी जी एस हा थोडासा टफ पार्ट असतो, कारण की जी एस एकदम कंप्लीट सोशल सायन्स आणि मग टेक्निकल असं ते थोडंसं आपल्याला होतं, पण तरी आपण लक्षात घेऊ. सो लक्षात घ्या, पेपर हाताळायला वर्षभराची मेहनत ठरणार आहे का? आयसोलेटेड राहण्याचा प्रयत्न करा असं मी सांगतो, क्या त्यामुळे जास्तीत जास्त फोकस आणि स्टेबल व्हाल. आयसोलेटेड म्हणजे काय? मग सर आता काय कुठे जंगलात निघून जाऊ का? अजिबात नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की शेवटी तुम्ही जे काही इनपुट दिलेले आहात वर्षभरात त्याला दोन तासात हे करण्यासाठी तुमचा फोकस स्ट्रॉंग लागणार आहे. मग आता आपल्या अवतीभोवती मित्र मैत्रिणी व्हॉट एव्हर तुमचं जे काही एकूण सर्कल असतं याच्यामध्ये आपण नको त्या विषयावर चर्चा करतो, त्या नको त्या विषयाची चर्चा, त्याचा इम्पॅक्ट तो लॉंग टर्म डोक्यात राहतो, रूमवर अभ्यासात स्टडीमध्ये येतो. म्हणून थोडंसं आयसोलेटेड व्हा, थोडेसे चर्चा विषय हे टाळा आणि जितकं तुम्हाला शांत राहील, अभ्यास तर करायचंच आहे, रिव्हिजन वगैरे तुम्ही ठरवलं असेल ते करायचंच आहे, पण थोडं शांत राहा आणि स्टेबल व्हायचा प्रयत्न होतो. जे तुम्हाला मेमराईज करायचं आहे, चर्निंग झाली पाहिजे प्रोसेस मेंदूची, ते त्यासाठी तो उपयोग होतो. हा त्यातला महत्त्वाचा पॉईंट आहे. ओके, मग मी आता असं म्हणेल की आपल्याला सर्वांना माहिती आहे जी एसमध्ये पेपर वन म्हणजे प्रिलिमिनरी पेपर वन, ज्याला जी एस जनरल स्टडीज म्हणतात, जसं ऑलमोस्ट सोशल सायन्स, जनरल सायन्सचे वीस प्रश्न असणारच आहे, पण एटी क्वेश्चन हे सोशल सायन्समधनं तुम्हाला आहे. त्याच्यामध्ये Indian polity, geography, history, Indian economy, environment, general science and current affairs असे सात असणारे सब्जेक्ट्स आपल्याला आहे. या सात सब्जेक्ट तुम्हाला सर्वांना माहिती आहे इंडियन पॉलिटीचे जे काही गेल्या काही वर्षांचे अनालिसिस आहे, फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, जॉग्रफीचे फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, हिस्ट्रीचे फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, इंडियन इकॉनॉमी फिफ्टीन क्वेश्चन्स आहे, एन्व्हायरमेंट पाच क्वेश्चन्स आहे, जनरल सायन्स ट्वेंटी क्वेश्चन्स आहे आणि करंट अफेअर फिफ्टीन क्वेश्चन्स आहे. ओके, तर आता जे की मी असं म्हणेल की तुम्हाला पेपर हाताळताना तुमच्या डोक्यात किंवा तुमची जी एक स्क्रिप्ट मी म्हणतो नेहमी तयार करून जा, ती स्क्रिप्ट काय असली पाहिजे हे आपण समजून घेऊया. हे आम्हाला टेंटेटिव्ह एवढं माहीत आहे की काय असणार आहे. तुम्हाला जर पूर्व परीक्षा पास व्हायची असेल पन्नास ते साठ प्रश्न आपल्याला लागणार आहे टार्गेट. आता मी कट ऑफ दाखवतो, खरंच एम ई एसला एवढं लागतं काय, तर जनरल सिव्हिल सर्व्हिसचं झालं, पण एम ई एसच्या परीक्षेला एकशे दहा एकशे वीस कट ऑफ जाईल का? यावर्षी जागाच पंचेचाळीस आहे, पहिले सव्वीस आल्या म्हणून पंचेचाळीस झाल्या. आर टी आयमध्ये तीनशे पस्तीस दाखवत आहे, मग या जागा खरंच तीनशे पस्तीस होतील का? त्यावेळेस काहीतरी चारशे काहीतरी होते, आमचा कट ऑफ पन्नासच लागला आहे. त्याच्यावर आपण बोलूया. मी टेंटेटिव्ह म्हणतोय पन्नास नाही, पण तुम्हाला चाळीस क्वेश्चनची तयारी करावं लागेल आउट ऑफ हंड्रेड. हे चाळीस बरोबर म्हणतोय, हे हंड्रेडपैकी तुम्हाला minimum seventy to eighty solve करावं लागेल, तेव्हा आफ्टर निगेटिव्ह तुम्ही चाळीसपर्यंत पंचेचाळीसपर्यंत पोहोचाल. हे आपलं टार्गेट पाहिजे आजच्या लेवलला. तुम्ही आज विचार करताना परीक्षेसाठी टार्गेट काय ठेवलं पाहिजे, तुम्ही या या प्रकारे तुम्ही स्वतःला टार्गेट केलं पाहिजे असं मी म्हणलं. आता तेवीसला कंडिशन काय होती? पाणी पुरवठा स्वच्छता विभाग एकोणनव्वद, जलसंपदा जे काही असतील तुमचं दहा इतकं, अशा टोटल जागा तुमच्यापाशी चारशे पंच्याण्णव होत्या. किती? दोन हजार तेवीसला. त्याच्यामुळे तुमचा कट ऑफ किती लागला? पन्नास. पन्नास कट ऑफ म्हणजे after negative out of the hundred तुम्हाला किती प्रश्न बरोबर आणायचे होते? पंचवीस प्रश्न. पण चोवीसची स्थिती काय आहे, चोवीसच्या नंबर ऑफ पोस्ट काय आहे हे आपल्याला माहिती आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना. यावेळेस जागाच निघाल्याने एकूण तेवीस पदे दिसतात इथं. उपविभागीय जलसंधारण अधिकारी स्थापत्य आणि जलसंधारण स्थापत्य गट ब एकूण किती आहे? बावीस पदे, तेवीस इन बावीस, इथं तुमचे पंचेचाळीस जागा आहे. सुरुवातीला त्या सव्वीस होत्या, या वाढून पंचेचाळीस आल्या. मग आम्ही आर टी आय वगैरे कर केलेला, आर टी आयच्या आधारे तीनशे पस्तीसची ॲड जाईल. जर तर जर तीनशे पस्तीसची गेली तर मी म्हणेल तुमचा पंचवीस होता, पस्तीस चाळीस इतका मार्क, म्हणजे मी ज्याला म्हणतोय तुमचा कट ऑफ पन्नास लागला तो जास्तीत जास्त पंच्याहत्तर ऐंशी असं जाईल. पण जागा वाढल्याच नाही तर हा कट ऑफ खूप हाय जाईल का? हाय जाईल. मग याच्यासाठी मी एवढं नक्की म्हणेल की तुम्हाला तुमची एक्झामची स्क्रिप्ट पाहिजे. That is the exam paper. Exam हॉलमध्ये आपल्याला पेपर हाताळला पाहिजे. त्याला मी म्हणतोय की जेव्हा तुम्ही प्रिलिमिनरी पेपर वन, ज्याला आपण जी एस हे म्हणतोय, हा पेपर जेव्हा तुमच्याजवळ येईल, या पेपरला हाताळताना तुम्हाला मी सांगतो की पेपर पहिले स्कॅन करायचा. स्कॅन केल्यानंतर शंभर क्वेश्चन्स तुम्हाला माहीत आहे. माझं म्हणणं आहे डिमार्केशन करून ठेवा. तुम्हाला एवढं तर आयडेंटिफाय होईल जॉग्रफीचे क्वेश्चन किती आहे. जॉग्रफीचे क्वेश्चन वन टू पंधरा आले, हिस्ट्रीचे क्वेश्चन सिक्स्टीन टू थर्टी असतील, नंतर पॉलिटीचे क्वेश्चन थर्टी वन, असं whatever A B C D there are the four series. त्यापैकी या रँडम असतात, कोणा जॉग्रफी पेपर असतं, कोणा हिस्ट्री असेल, कोणा सायन्स असेल, what ever. तुम्ही पहिलं काम करायचं आहे ते मार्किंग करणे. कशाला मार्किंग करून ठेवायचं आहे की तुम्ही या प्रश्नांना मार्किंग करून ठेवा. पेन्सिलनी करा मार्किंग, त्याला काही होत नाही, पेन्सिलनी मार्क करा. एक नंबर ते पंधरा नंबर हे जॉग्रफी आहे, सोळा नंबर ते तीस नंबर हे हिस्ट्री आहे. ओके, हे ठरल्यानंतर तुम्हाला टार्गेट पाहिजे की आपला अटेम्प्ट टार्गेट किती आहे. अटेम्प्ट, आता माझं म्हणणं आहे पेपर जर तुमचा ॲव्हरेज असेल तुमच्यासाठी तरी तुम्हाला सत्तर मिनिमम अटेम्प्ट करायचा. ओके, लक्षात घ्या. पेपर जर इझी असेल तर तुमचा अटेम्प्ट एटी प्लस गेला पाहिजे, हा एक लक्षात घ्या. आणि पेपर जर फारच हार्ड असेल तर हार्डली सिक्स्टी फाईव्ह पर्यंत लक्षात घ्यायचं आहे. पण मोर दॅन सेवन्टी तुम्ही एनी how attempt केला पाहिजे. More than seventy seventy five, त्याच्या खाली पेपर अटेम्प्ट करू नका.
मग हे seventy seventy five out of hundred question जर मला सिलेक्ट करायचे आहे, सात विषय समोर आहे, कुठले विषय माझे चांगले आहे, कुठल्या विषयातले मी मार्क उचलेल, कुठल्या विषयातनं मी सिलेक्ट करेल हे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्या अनुषंगाने तुम्हाला इथे तुमचं काय करायचं आहे, प्लॅनिंग करायचं आहे. आता मी कायम सांगत होतो, भूगोल मी यासाठी लिहिलं आहे, भूगोल हा माझा विषय शिकवताना जॉग्रफी, आणि तो मला इझी वाटणार आहे, कोणाला पॉलिटी वाटेल, कोणाला इकॉनॉमी वाटेल, पण सर आता आम्ही तर नॉन टेक्नि आम्ही टेक्निकलचे विद्यार्थी आहे, त्यात आम्हाला हे जी एसचे जनरल स्टडीजचे सब्जेक्ट सोशल सायन्सचे टाकले आहे, सगळे सब्जेक्ट सगळेच विषय काय हेवी आहे. मग आम्ही काय केलं पाहिजे, माझं असं म्हणणं आहे तुम्हाला, बरोबर आहे, इथं तुम्हाला एक चान्स आहे जनरल सायन्स. तुम्हाला जर सायन्स जमत असेल तर सायन्सचे वीस क्वेश्चन्स आहे, तुम्ही पहिले सायन्सपासून स्टार्ट करा. If you are easy physics chemistry and biology, त्यात फिजिक्स केमिस्ट्रीपेक्षा बायोलॉजीचं वेटेज जास्त असतं. गेल्या वेळेस सहा प्रश्न केमिस्ट्रीचे, सहा प्रश्न फिजिक्सचे आहे आणि आठ प्रश्न बायोलॉजीचे आहे. सो लक्षात घ्या. मग त्यातही तुम्हाला आता मला हे लोक सांगू आपण म्हणू शकत नाही सर बायोलॉजी जमत नाही फिजिक्स केमिस्ट्री जमते, ठीक आहे, तुम्ही बारा प्रश्नांना डील करा सुरुवातीला. So start with your subject असं मी म्हणेल. सायन्स नंतर जर सायन्स ओके वाटलं तर नाही सर सायन्स जमत नाही, जॉग्रफी सोपा वाटतो, मग जॉग्रफीपासून स्टार्ट करा. जॉग्रफी झाल्यानंतर मग त्यातला जॉग्रफीला एन्व्हायरमेंट रिलेटेड असतं, त्यातले पाच प्रश्न असतात एन्व्हायरमेंटचे. त्यानंतर तुम्ही पॉलिटी करा, हिस्ट्री, त्यात अँशियंट मिडल सोडून द्यायचं का, अँशियंट मिडल इतकं डेप्थला आम्ही गेलो नाही, कारण की अँशियंट मिडलचे गेल्या वर्षीचे प्रश्न चारच आहे, प्राचीन आणि मध्ययुगीन, द्या सोडून अकरा प्रश्न मॉडर्नवर आहे, modern modern history of India, modern history of the Maharashtra, त्याच्यावर तुम्ही फोकस करू शकता. Then economy, इकॉनॉमीचे काही करंट बेस, काही तुमचे कन्सेप्च्युअल प्रश्न जास्त आहे त्याच्यात, त्याच्यावर जाऊ शकतात. मग करंट अफेअर्स असं तुम्ही करू शकता. पण you should decide, हे तुम्ही पहिले डिसाईड करा की तुमचा पेपर तुम्ही कुठल्या विषयाला घेऊन सॉल्व्ह करणार आहात. पहिला विषय कुठला, दुसरा विषय कुठला, तिसरा विषय कुठला, हे डिसाईड पाहिजे. तिथे जाऊन रँडम करू नका. हे बा लक्षात घ्यायचं आहे. मी यासाठी म्हणतोय की तुम्हाला ऑलरेडी तुमचा या जी एसचा इनपुट कमी आहे, तुलनेने पेपर त्या डेप्युटी कलेक्टर डीवायएसपीच्या लेवलचा काढलेला आहे. दोघांचे पेपर टेक्निकली वेगळे पाहिजे, लिटरली वेगळे पाहिजे. इंजिनिअरिंगच्या मुलांचा जी के जी एस हा वेगळा घेतला पाहिजे. आणि याचा हे आता तुम्ही मी म्हणून फायदा नाही आहे, आयोगाला कळलं पाहिजे. पण ठीक आहे, त्या आयोगाला नाही कळत, आपण असं करू, यांना शेवटी परीक्षा द्यावीच लागेल. तर आपल्याला या जी एसला ऑलरेडी इनपुट कमी आहे आणि कमी इनपुटमधनं आपल्याला जो स्कोअर करायचा आहे ऐंशी नव्वद मिनिमम चाळीस प्रश्न बरोबर आले पाहिजे. आउट ऑफ हंड्रेडमधनं मी किती अटेम्प्ट केल्यानंतर माझे चाळीस बरोबर येतील, ह्या आफ्टर निगेटिव्ह वगैरे हे सगळं गृहीत धरण्यासाठी आपल्याला हे विचार करणं गरजेचं आहे. तर मग ते आपल्याला स्किलफुली काय हँडल करता येईल आणि त्याचा चांगला आपल्याला रिझल्टमध्ये कन्वर्ट करता येईल. म्हणून मी म्हणतोय की तुम्ही हे स्क्रिप्ट डोक्यात तयार करा की तुम्ही पेपर कसा हाताळणार आहात, तुमचा विषय कुठला, बरोबर आहे, तुम्ही प्रीचा अभ्यास करतच असाल, मग प्री देता आहात तर तुमचा विषय कुठला आणि त्या अनुषंगाने तुम्ही काय करायचं हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. महावितरण ज्युनियर माहीत नाही मला, ते तुम्हाला श्याम सर किंवा बाकीचे शिक्षक सांगू शकतील जे टेक्निकलचे आमच्या फॅकल्टी आहे, पण महावितरणच्या मला माहीत नाही त्या ज्युनियर अकाउंटंटच्या काय आहे तर तो ते तुम्हाला सर सांगतील, लक्षात घ्या.
Is it clear? What are the student there? समजतंय ना की तुम्हाला पेपर सिक्वेन्सिंग करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. नाऊ नेक्स्ट, आता दुसरा पॉईंट काय, म्हणजे तुम्ही ऑब्जेक्टिव्ह एक्झाममधली एक स्ट्रॅटर्जी आहे की there is should be the A B C round. तुम्ही ए बी सी तीन राऊंडमध्ये पेपर हाताळला पाहिजे. आता या पेपर हाताळण्यात मी तुम्हाला सिम्पली मेन सांगतो, जे प्रश्न शुअर आहे, आता या आकड्यात जाऊ नका, हे राज्यसेवेसाठी लिहिलेलं आहे मी, हे एम ई एससाठी तुम्हाला जे शुअर आहे ते पहिल्या राऊंडमध्ये उचला. जे शुअर आहे याचा आन्सर तुम्हाला शुअर आहे त्याला पहिल्या राऊंडमध्ये उचला. त्यासाठी जवळजवळ साठ ते सत्तर पंच्याहत्तर मिनिट तुम्ही गेले इन्व्हेस्ट तरी कारण वेळ बराच पुरतो, दोन तास खूप झाले जी एसला. त्यानंतर सेकंड राऊंड एलिमिनेशन, मग याला एलिमिनेट करायचं आहे, कन्फ्युजन आहे, असे प्रश्न सेकंड राऊंडमध्ये करा. आणि मग तिसरा राऊंड जे तुमचे अटेम्प्ट टार्गेट आहे, मला ऐंशी अटेम्प्ट करायचं आहे, मला पंच्याहत्तर अटेम्प्ट करायचं आहे, याच्यापैकी जे कमी पडतं त्याला मी सी राऊंड म्हणतो. कॅल्क्युलेटिव्ह गेस, सर्व पेपर एकदा रिपीट करा आणि मग तो कॅल्क्युलेटिव्ह घ्या. फर्स्ट राऊंड जास्तीत जास्त अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा, पण नाही होणार, बऱ्याच गोष्टी माहीत नाही, असं होणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. दुसरा सेकंड एलिमिनेशन, सी रिस्क किती घ्यायची, कोणत्या प्रश्नाची घ्यायची, ते तुम्हाला इथं अंदाज घ्यावा लागेल आणि त्याप्रमाणे तुम्हाला इथं तो सॉल्व्ह करावा लागेल. सो अशा वेनी तुम्ही मेंटली पेपर हाताळण्यासाठी प्रिपेअर व्हा. फक्त आलं, हॉल तिकीट घेतलं, उठला, सेंटर बघितलं आणि गेलो, असं करू नका. यांनी तुम्ही रँडमली त्याला हाताळू नका. जे काही मेंटली तुम्ही प्रिपेअर पाहिजे. वन्स you mentally prepare, तुम्हाला नक्कीच या प्रिपरेशनचा तिथं फायदा होईल. हाताळताना प्रेशर कमी होतं, हे लक्षात घ्या. मान्य आहे की तुम्ही अभ्यास केला आहे, आपल्यावर प्रेशर घरचं आहे, सामाजिक आहे, सोशल आहे, इकॉनॉमिक आहे, पहिला नाही दुसरा किंवा तिसरा अटेम्प्ट असेल, कोणाचा पहिला असेल, आपल्याकडे खरंच होणार आहे का, या गोष्टी कशा हाताळायच्या, पण या वेनी तुम्हाला ते डील करणं गरजेचं आहे, डील करावं लागेल. ओके, सो या वेनीच ते बघा, असं मी तुम्हाला इथे लक्षात आणेल. फक्त मी एक मिनटं घेईल, अजून काही मला फारसं त्यात जास्त ॲड करायचं नाही आहे. ओके, फक्त मी परत म्हणेल, पेपर आजपासनं तुम्हाला तीन गोष्टी आहेत. तुमचा एक तर इनपुट, तो आता तुम्ही दिलेला आहे, आज रात्री जितका द्याल तितका उद्यापर्यंत. इनपुट देताना पहिले उद्या काही करून फार स्वतःला जास्त स्ट्रेस करू नका, दहा किंवा साडे दहापर्यंतच फार जास्त स्ट्रेस करू नका. नंतर पेपरच्या दिवशी, ज्या दिवशी तुमचा पेपर आहे, ओके, पेपर हॉलमध्ये आपली एक स्ट्रॅटेजी पाहिजे, त्या स्ट्रॅटेजीशीचं आपण डिसाईड केलं पाहिजे की सब्जेक्ट सिलेक्शन काय आहे. सब्जेक्ट सिलेक्शन आणि तुमच्या डोक्यात पाहिजे तुम्ही अटेम्प्ट किती करणार, रँडमली अटेम्प्ट करू नका, आहे ते निगेटिव्ह होईल, अटेम्प्ट किती करणार हे मला क्लिअर पाहिजे, बरोबर आहे. आणि हे टार्गेट करण्यासाठी तुम्हाला पेपर स्कॅन करणे आणि झाल्यास पेपर स्कॅन करून सॉल्व्ह करणे हे फार महत्त्वाचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? So अशा प्रकारे तुम्ही हँडल करा.
आता जागा वाढल्या का खरंच? आर टी आयमध्ये तीनशे पस्तीस दाखवलं आहे का? तर तीनशे पस्तीस ॲड करेल का? नवीन सरकार आलाय, आता नवीन सरकारमधलं कोण निर्णय घेणार? या सगळ्या गोष्टी आता विचार करू नका, तो आपल्या हातात नाही. आपल्या हातात आहे ते दोन तासात तुम्ही बेस्ट परफॉर्मन्स कसा करणार. दुसरा एक भाग राहिला सी सॅटचा, त्याच्यावर पण सांगून ठेवतो. सी सॅट ज्यात आपल्याला क्वालिफाईंग काय पाहिजे, सी सॅटमध्ये sixty six point sixty six marks qualify करायचे. इथं एटी क्वेश्चन्स असतात, तुम्हाला माहीत आहे. या एटीपैकी पाच क्वेश्चन्स हे डिसिजन मेकिंगचे आहे, ज्याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. त्याच्यामुळे याच्यात तुम्ही सॉल्व्ह करायला पहिला टप्पा हा घ्या, पहिले याला सॉल्व्ह करायचं डिसिजन मेकिंगला, कारण निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. पाच प्रश्न आहे. काय त्यात असतं, एक कंडिशन दिली असते, असं झालं तर असं तुम्ही काय कराल या परिस्थितीत, हे कराल ते कराल, तुमचे डिसिजन काय राहील. It's a simple, तो बऱ्यापैकी चांगला बसतो आपला कॉल, हे लक्षात घेऊया आपण. ओके, सांगतो मी कट ऑफकडे येतो. पंचवीस प्रश्न हे आपले मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी आहे. सो माझं म्हणणं आहे तुम्ही पहिले maths and mental ability solve करा. मी जनरलाइज आमच्या राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांना सांगतो, तुम्ही पॅसेज सॉल्व करा, पण तुम्ही टेक्निकलचे विद्यार्थी आहे, तुमचं maths and mental ability, logical reasoning plus al algebraic sum maths तुमचं चांगलं असतं, तुम्हाला तो तुमचा प्लस पॉईंट आहे. सो तुमची स्टेप काय पाहिजे, first decision making, because there is no negative point, negative marking. Second पंचवीस प्रश्न मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी, पण याच्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त पंचावन्न मिनिटं लावून याच्यात जितकं होईल तितकं सॉल्व करा. आणि मग पुढचे उरणारे पन्नास मिनिटात दहा पॅसेजेस आहेत. या दहा पॅसेजेसपैकी सहा पॅसेजेस सोपे असतात, चार फारच क्लिष्ट, फार जास्त कॉम्प्लिकेटेड मुद्दामून तयार करून दिलेले असतात, आपला वेळ जावं म्हणून टाइम कन्झ्युमिंग, त्या सिलेक्ट करायचे बाजूला करायचे, आपल्याला सहासष्ट मार्क पडायचे. ओके, सो त्यातलं सहा सिलेक्ट करायचे आणि मग पॅसेजेस, आणि मग आणखीन दहा मिनिटं उरले की मग ओव्हरऑल जे तुम्हाला वाटते आता याचा सेकंड राऊंड घ्यायचा ते तुम्हाला करायला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही सी सॅटला हाताळायचं आहे. Is it clear? ऐंशी पैकी पाच डिसिजन मेकिंग, सेकंड पश्विन, पण याला पंचावन्न मिनिटं दिले मी फक्त, पुढचे पन्नास मिनिटं म्हणजे एकशे पाच मिनिटं संपले. आणि मग पंधरा मिनिटात तुम्ही रिव्ह्यू घ्यायचा आहे. ओके, तुम्ही रिव्ह्यू घ्यायचा आहे की आपल्याला सेकंड कुठले गणित आपले राहिले होते, कुठले प्रश्न आपले राहिले होते, ते त्याच्यासाठी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मला इथे शुभमने टाकलं सर एम एसला कट ऑफ किती येऊ शकते. मी कट ऑफवर परत एकदा सांगतोय की आता सगळं जे आपण कट ऑफ वगैरे म्हणतोय, गेल्या वर्षीचा कट ऑफ तुमचा काय लागला त्याच्यावर एकदा परत येतो शुभम. पन्नास कट ऑफ लागला, चारशे पंच्याण्णव पदं होती, बरोबर आहे. या वर्षी पदं आहे फक्त पंचेचाळीस. आता याच्या किती पट झाले तुम्ही सांगा ना, दहा टक्केच पदं आली ना गेल्या वर्षीच्या दहा टक्के, बरोबर आहे. मग आता जर तसा विचार केला तर पन्नास च्या पाच पट किती? मग तसं म्हणजे पटात गेलो तर माझं म्हणणं शंभर कट ऑफ तर लागणार नाही, शंभर, कारण की इतका टफ खूप होतो. शंभर पदं वाढली नाही तर शंभर होईल. पण जर तीनशे पस्तीस जे आर टी I वगैरेमध्ये सांगण्यात आलं आहे मला की आर टी आयमध्ये सर तीनशे पस्तीस वगैरे सांगताय वॅकन्सी, त्या कदाचित भरल्या जातील, खूपच लहान जाहिरात, इतकी लहान जाहिरात होणार नाही. तर माझं म्हणणं आहे तुम्ही तयारी ठेवायची आहे सत्तर ते ऐंशी मिनिमम. किती? सत्तर ते ऐंशी एवढा कट ऑफ लागेल. म्हणजे तुम्हाला पस्तीस ते मी म्हणेल पंचेचाळीस प्रश्न, इतक्या प्रश्न तुम्हाला बरोबर आणणं आहे आफ्टर निगेटिव्ह. पस्तीस ते पंचेचाळीसची मिनिमम तयारी करावं लागेल, बरं. मग बाकी जर तरवर मग बाकी जागा नाही वाढले तर मग पन्नास प्लस, ते साधारण त्या राज्यसेवेसारखंच झालं आहे, सिम्पल साध्या राज्यसेवेसारखं. अशा स्वरूपाचं मी म्हणतो, हे लक्षात घ्या. Is it clear Shubham? अशा स्वरूपाचं मी म्हणतोय. म्हणून मग मी तुम्हाला सिक्वेन्सिंग सांगितलं की पेपर चा असणारी स्ट्रॅटजी स्किल्स आपण लक्षात घेतल्या पाहिजे, कुठल्या वेळी तो अंड हे झाला पाहिजे, त्यावेळी आपण त्याला डेव्हलप केलं पाहिजे. Okay, so please wish you all the best. The Infinity Engineering अकॅडमीतर्फे आपल्या सर्वांना शुभेच्छा. श्याम सरांनी तुमचा अभ्यास करून घेतला आहे, बाकीचे गणेश सर असतील, श्याम सर असतील, तुम्ही वारंवार तुमच्या सगळ्या गोष्टींनी आपल्या चॅनलवरून तुम्हाला मिळा आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही घेतात, तुमचा अभ्यास चांगला कन्वर्ट होत आहे. मला माहीत आहे एम एसची विद्यार्थीच कमी आहे, कोण इतकं डोकं फोडेल एवढं मोठं करण्यापेक्षा त्यात जागा कमी आहे, त्याच्या डायरेक्ट रिक्रुटमेंट पटापट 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 निघतात. आता कोणतरी महावितरणचा प्रश्न टाकला, कोणी बी एम सीचा टाकला, करेक्ट आहे. आपल्याकडे नोकरी महत्त्वाची आहे. First secure the post, once post secure, मग आपलं इकॉनॉमिक स्टेबल झालं की आपलं मग पुढचं post to M S target करा. पण जे काही आता इतक्या कमी जागेत जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले ते देणार आहात, त्यांच्यासाठी आपण ही स्ट्रॅटजी सांगितली आहे. म्हणून तुम्ही एक्झाम पेपर जे आपल्याला द्यायचे आहे त्याच्या हॉल स्ट्रॅटजी ज्याला मी म्हणतो मी, ते मेंटली प्रिपेअर असणं, it's a mental game, अशा वेळी तुम्ही ते केलं पाहिजे. म्हणून मी तुमच्यासाठी मुद्दा म्हणून आपण हा मांडला, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. So be cool, all the best. M P S M P S C M E S Civil Mains descriptive batch offline online नऊ डिसेंबरला आपली स्टार्ट होणार आहे. तयारी महाराष्ट्रात सर्वात उत्तम टीम आपली आहे. श्याम सर आहेत, साई सर आहेत, साईनाथ सर आहे, गणेश सर आहेत, बरोबर आहे. बरीच टीम आमची आहे. I S आणि गेट लेवल फॅकल्टीज तुमच्यासाठी आहे. Mains coaching as per the descriptive pattern, daily answer writing आहे, four to five hours coaching असणार आहे, conventional pattern test series, answer writing आणि English to mock interviews. Offline online he batch आपली असणार आहे. यासाठी eight six eight six three four four nine four nine four याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता असंही मी म्हणेल. Is it clear? आणि दुसरं foundation batch M E S ची जी आहे ऑनलाईन ऑफलाईन ती पण आपली होणार आहे. या टेक्निकल फॅकल्टीज आहे, इकडे आपली नॉन टेक्निकल म्हणजे एम पी एस सीला शिकवते तीच बॅ ती फॅकल्टी आहे, ही पण बॅच आपली नऊ डिसेंबरला स्टार्ट होत आहे, हे सुद्धा इथे लक्षात घ्यायचं आहे.
Is it clear? So अशा स्वरूपाने तयारी करा. All the best, be cool. परीक्षा आहे, परीक्षा आहे, फार काही आयुष्य परीक्षा म्हणजे आयु हे नाही आहे, आयुष्य नाही आहे सगळं, पण त्या परीक्षेला हाताळणं महत्त्वाचं आहे, ते स्किल असणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी शांत राहून आपण ते केलं पाहिजे. म्हणून मी be isolated, it's a mental game. शांत व्हा. फार जास्त तुम्ही मला इंजिनिअरिंग पोरं याच्यात फार असतात द्या, मी त्याला म्हणतो engineering student are very professionals. का प्रोफेशनल म्हणतो मी नेहमी त्यांना, म्हणजे compare to our M P S C U P S C students, they clear असतं डोक्यात काय करायचं काय नाही करायचं, and they are very practical. Minimum इनपुटमध्ये जास्त आउटपुट इंजिनिअरिंगला जमतं आणि that is your plus points. So ते तुम्ही डोक्यात ठेवा आणि ते मिनिमममधनं मॅक्झिमम आउटपुट तुम्ही कन्वर्ट करू शकता. तो एक डिसेंबरला तुम्ही करा. संध्याकाळी आपण जी एसची अँसर की डिस्कस करू आपल्या यूट्यूब चॅनलवर, ते तुम्हाला अवेलेबल होईल, त्याची काळजी करू नका. All the best. The Infinity Engineering Academy सर्वांना ऑल the best, शुभेच्छा. Go ahead. Thank you so much.